नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कामेरी गटात जयराज पाटील यांच्या गाठीभेटीचा जोर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात चुरस वाढली. वाळवा तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चाललं आहे. नगरपालिका निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची चाहूल लागली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आपल्या मतदारसंघात जनसंपर्क मोहिमा आणि गाठीभेटी सुरू केल्या आहेत. विशेषतः कामेरी आणि चिकुर्डे गटात खुले आरक्षण असल्याने या ठिकाणी चुरस अधिक वाढली असून मतदारसंघातील समीकरणे नव्याने आकार घेत आहेत. या पार्श्वभूमीवर कामेरी गावचे तरुण नेते जयराज पाटील यांनी ऐतवडे बुद्रुक, ठाणापुडे, ढगेवाडी, जकराईवाडी आणि परिसरातील इतर गावांमध्ये गाठीभेटीचा जोर लावला आहे. जयराज पाटील हे आमदार सत्यजित देशमुख यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांनी ग्रामीण भागातील नागरिक, युवक आणि महिला वर्गाशी थेट संवाद साधत आगामी निवडणुकीसाठी जनतेचा पाठिंबा मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांच्या सक्रियतेमुळे कामेरी गटात नव्या राजकीय समीकरणांची चर्चा रंगू लागली आहे. यावेळी S News Maharashtra चॅनलशी बोलताना जयराज पाटील काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार, मी जयराज चंद्रकांत पाटील, कामेरी. मी कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघामधून इच्छुक आहे की भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे मला तिकीट मिळावं. मी या कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या 2017पासून चांगलं काम करतो आहे. खूप चांगल्या पद्धतीचं माझं नेटवर्क आहे आणि माझे आजोबा स्वर्गीय छगनबाबू पाटील यांनी वाळवा पंचायत समितीला सलग 12 वर्ष सभापती म्हणून काम केलं. सांगली जिल्हा परिषदेला सलग 35 वर्ष काम केलं आणि त्यानंतर ते जिल्हा परिषदेला उपाध्यक्षही होते. असा एक सामाजिक वारसा माझे वडील CB Patil आप्पा यांनीही स्वतःच्या जीवनामध्ये खूप सामाजिक काम केलं आहे, राजकीय संघर्ष केलेला आहे आणि हा सगळा वारसा घेऊन मी आज काम करतो आहे. आणि मी सुद्धा कॉलेजच्या जीवनापासून या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम केलेलं आहे. कॉलेजच्या GS पदापासून माझी सुरुवात झाली. सरपंच म्हणून मी कामेरीला काम केलं. भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्र राज्याला सचिव म्हणून काम केलं. भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. हे सर्व काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन जायचं ही माझी इच्छा आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटेल की सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत.
आमचे शिराळ्याचे कर्तृत्ववान आमदार सन्माननीय सत्यजित भाऊसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत आणि या सांगली जिल्ह्यातील सर्व इलेक्शन आम्ही आमचे युवा नेते आणि जिल्हा अध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व इलेक्शन लढवत आहोत. त्याचबरोबर आम्हाला आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांचाही आशीर्वाद आहे. सदाभाऊ खोत साहेबांनीही या भागामध्ये प्रचंड काम उभं केलेलं आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना माझे मार्गदर्शक सन्माननीय निशिकांतदादा हेही सोबत आहेत. मग ह्या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करताना खूप चांगल्या पद्धतीचं काम झालेलं आहे. राजकीय शैक्षणिक काम असेल, आरोग्याचं काम असेल, विकासाचं काम असेल. मला सांगायला आनंद वाटतो की आदरणीय चंद्रकांतदादा यांनी गेल्या 4 महिन्यामध्ये कामेरीसारख्या एवढ्या मोठ्या गावाला 2.5 कोटी रुपयाचा निधी दिला आणि इतका मोठा निधी आमच्या ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आलेला आहे. हाच बदल आहे की जो भारतीय जनता पार्टीमार्फत झालेला आहे. म्हणून माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे की आपण पक्षाकडे तिकीट मागितलं पाहिजे, पक्षाकडे मागणी केली पाहिजे. तिकीट मागण्याचा अधिकार हा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आहे, परंतु पक्ष ज्या व्यक्तीला तिकीट देईल त्याचं काम मात्र आपण सर्वांनी प्रामाणिकपणे केलं पाहिजे. कामेरी जिल्हा परिषद ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा या जिल्हा परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी माझ्यासह सर्वच्या सर्व 13 गावातील कार्यकर्त्यांची पण आणि जनतेची पण इच्छा आहे की इथं जो काही नेता काम करेल, जो काही उमेदवार काम करेल त्याला भरभरून आशीर्वाद द्यायचा आणि या सीटला निवडून द्यायचं हे 13 गावातील लोकांनी ठरवलेलं आहे. परंतु कोणत्याही आपण आविर्भावात न राहता लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. तेच करायचा प्रयत्न मी करतोय. 13 गावातल्या खूप काही अडचणी माझ्या समोर आलेल्या आहेत, त्या टप्प्याटप्प्यानं सोडवण्यासाठी आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, आदरणीय सत्यजित भाऊ, आदरणीय सम्राट बाबा व आदरणीय निशिकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली ह्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्याच पद्धतीनं जो काही विकासाचा रथ आहे तो अखंडपणे या मतदारसंघात कसा जास्तीत जास्त चालू राहील यासाठीही माझा प्रयत्न असेल. आणि मी काम करत असताना मी नेता म्हणून नाही तर एक कार्यकर्ता, एक सहकारी म्हणून काम करतोय प्रत्येकासोबत. हेच माझं सगळ्यांशी नातं चांगलं असेल एवढंच मी या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि आपल्याही शुभेच्छा माझ्या पाठीशी राहाव्यात आणि काम करण्याची स्वर्गीय छगन बापूंच्या नंतर 35 वर्षानंतर ही संधी आपण मला द्यावी, ह्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही एवढंच मी आपल्याला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.